फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है. फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है.
हो जानकीराम भाऊ, तुम्ही तर मस्त राजा गाणे म्हणून राहिले आज.
अरे ते काय रोझ डे आहे म्हणते ना, म्हणजे ते गुलाबाचा दिवस आहे म्हणते ना, गुलाबाच्या फुलाचा. तर ते गुलाबाच्या फुलाचे गाणे म्हणायला पाहिजे म्हणते बा आज, म्हणून म्हणून राहिलो मी गाणे.
हो राजा, आज रोझ डे आहे म्हणून गाणं म्हणून राहिले तुम्ही नाही? <laughs>
हो बा, म्हणजे ते हे सांगे पोट्टे पाट्टे सांगितलं म्हणे आज रोझ डे आहे म्हणे, गुलाबाचा दिवस आहे म्हणे, तर गुलाबाच्या फुलाचे गाणे म्हणा लागते म्हणे आज. म्हणलं चला बा म्हणावं मग, गुणगुणावं हे जुनं गाणं म्हणून राहिलो मी मग.
काय झालं बा जानकीरामच्या गोष्टी?
काय नाही म्हणजे झांगू बाबा, ते आज रोझ डे आहे म्हणते ना का नाही, त्याच्या गोष्टी होता.
हो झांगू बाबा, तुम्ही दिलं का नाही गुलाबाचं फुल गेल बुडीले? हा, आज गुलाबाचं फुल देत असते ना आपल्या जवळच्या माणसाले, तुम्ही दिलं का नाही बुडीले गुलाबाचं फुल गेले एखादं? रोझ डे आहे ना आज.
<laughs> हो खरी गोष्ट आहे बंड्याची, खरी गोष्ट आहे. झांगू बाबांनी दिला का नाही बा गुलाबाचं फुल?
कोणता दिवस आणि कायचं काय रे रोझ डे नेन ते गुलाबाचं फुल काय द्यायला लागते बुडीले? <laughs> जानकीराम तुही बी दात काढून राहिला, दात काढून राहिला, लहान लेकरासारखा बंड्यासारखा झाला तुही मी दात काढतं. कोणता डे न काय, कोणता दिवस अन काय, कायचं काय, काय सांगून राहिले मला तुम्ही खरं सांगा ना. काही योजना गिजना आली का काय सरकारची बा, खात्यात जमा होऊन राहिले काय पैसे गिसे? हा झांगू बाबा, 7 फेब्रुवारी आहे आणि ते रोझ डे आहे, म्हणजे गुलाबाचा दिवस आहे, गुलाब डे. तर ते गुलाबाचं फुल देत असते आपल्या जवळच्या माणसाले, म्हणून तुम्हाला विचारून राहिलो आम्ही की गुलाबाचं फुल दिलं का बा बुडील तुम्ही? हा, तुम्ही बुडील गुलाबाचं फुल दिलं का असं विचारून राहिलो. काय देणार आहो रे गुलाबाचं फुल आणि गेला मी काही बी बोलतो, असा इबलीसपणा नसतो करत बा. ते तुम्ही करा लेकरा छोकरानं, जानकीरामलेच पटते तुमच्या गोष्टी पोट्ट्या चोट्ट्या सारख्या.
नाही ना हो झांगू बाबा, ते परता पडली ना, हे अलग अलग डे असतात का नाही, तर या महिन्यातलं डे आहे, तर ते रोझ डे आहे का नाही, गुलाबाचा दिवस, गुलाबाच्या फुलाचा, तर त्याच्याबद्दल म्हणून राहिलो तुम्हाला आम्ही. हं? तर बा ते बंड्या मजाक करते तुमची, गुलाबाचं फुल दिला का म्हणते बुडीले, आणि तुम्ही राजा काव काव करून राहिले, चिडचिड करून राहिले राजा बंड्यावर. हा बंड्या तुम्हाला थट्ट्याच्या नात्याने विचारून राहिला, तुमची चौकशी करून राहिला की बा झांगू बाबा तुम्ही दिला का नाही गुलाबाचं फुल बुडीले?
म्या नाही दिलं बा कोणतं गुलाबाचं फुल आणि गेलं. हं, ते तुम्हीच करा तसे धंदे, म्हणजे गुलाबाचे फुलं आणि हेन तेन केक कापणं तोंडाला लावणं आणि हेन ते काही करता धंदे, आम्हाला नाही पटत ते तसे धंदे. म्हाताऱ्या माणसाला काय ते रे गुलाबाचे फुलं आणि हेन ते.
हो, म्हाताऱ्या माणसाला कायचे डेन कायचं काय माहीत आहे आणि कायची प्रथा आहे ते, हं? आता हे नवीन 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 प्रथा येऊन राहिल्या आता. आता झांगू बाबाला काय माहीत आहे कोणती प्रथा आहे आणि काय आहे आणि काय द्या लागते ते. बरोबर आहे झांगू बाबाचं.
जाऊ दे आता जानकीराम, तू काही तेल नको टाकू, तू बी तसाच आहे, म्हाताऱ्या माणसाची मजाक करत. नाही, मजा घ्यायचा काय विषय झांगू बाबा, आम्ही सहज विचारलं बा आजचा दिवस आहे म्हणून की गुलाबाचं फुल दिलं का तुम्हाला ते.
या महिन्यात लयच डे आहेत नाही रे बट्या, लयच डे आहेत ना या महिन्यात नी.
हो ना जानकीराम भाऊ, लय डे आहेत या महिन्यात नाही, अलग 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 डे आहेत.
हो, आता आपण का साजरे करतो का? साजरे करायला आपल्याला रिकाम पण तरी आहे का? आपल्याला तर काय आपलेच काम धंदे सुचत नाही. तर हे लोक हे ते पोट्टे पाट्टे साजरे करतात म्हणून माहीत पडते आपल्याला, नाही तर आपल्याला काय माहीत पडते का काय कोणते डे आहेत आणि काय हे आहे आणि ते आहे.
करा म्हणा बाबा साजरे, करा म्हणा साजरे, काय साजरे करता ते.
काळानुसार चालते झांगू बाबा.
म्हणा मग आपण नाही म्हणतो का? जाऊ दे झांगू बाबाला काही शिल्लक बोलायला पुरत नाही, पहिलेच कावला झांगू बाबा.
हो रे, बरोबर आहे बंड्या, तुझे जाय तू आता घराकडे ते.
चाललोच ना मी. बरा गेला, जाऊ दे तिकडे, काही बोलते ते.
बसा हो झांगू बाबा, बसा ना.
कोणा बसतो ना मी, का चाललो का?
हो, बसा बसा.
नाही ते तुला विचारत होतो गुलाबाचं फुल खरंच द्या लागते का, देत होतो नाहीतर बुडीले.
अरे बाबा, झांगू बाबा लय भारी आहे.